नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 22 जुलै 2025, वार मंगळवार. मित्रांनो, आजपासून राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. आजपासून संपूर्ण राज्यात पाऊस सक्रिय झाला आहे. आजच्या दरम्यान पावसाने काही भागात सकाळपासून तर काही भागात दुपारपासून सुरुवात केली आहे. मित्रांनो, आता राज्यातील पावसाची उघडीप संपलेली आहे. तसेच उद्या देखील आपल्याला संपूर्ण राज्यात पावसाची संततधार पाहायला मिळेल. मोठा वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होणार आहे, असा इशारा भारतीय हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊया उद्या म्हणजेच 22 जुलै रोजी कोणकोणत्या भागात सर्वाधिक पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर उद्याच्या दरम्यान मित्रांनो, सर्वाधिक पाऊस आपल्याला विदर्भात पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, खामगाव, यवतमाळ, गडचिरोली या संपूर्ण विदर्भात उद्या मोठ्या भयंकर मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र वर्धा, हिंगणघाट, नागपूर, गोंदिया, भंडारा या सर्वत्र परिसरात उद्या दुपारनंतर मोठा विजांच्या कडकड्यासह ढगफुटी सदृश्य पाऊस असणार आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर, परळी, माजलगाव या संपूर्ण आसपासच्या परिसरात उद्या म्हणजेच 22 तारखेला जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो, सर्वत्र मराठवाड्यात सुद्धा मोठ्या स्वरूपाचा पाऊस पुढील काही दिवस राहणार आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरणासह जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मात्र सोलापूर, पंढरपूर या परिसरात दुपारनंतर पावसात वाढ होऊ शकते. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि इतरही आसपासच्या परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या संपूर्ण दिवस असणार आहे. पुढे उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर तसेच इतरही आसपासच्या परिसरात जोरदार स्वरूपाचा पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर राज्यात पावसाला आता सुरुवात झालेली आहे. हा पाऊस आजपासून पुढील 7 ते 8 दिवस सलग असणार आहे. पुढे 23 तारखेला पाहायचं झालं तर संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळेल. हा पाऊस 23, 24, 25, 26, 27 या तारखेपर्यंत संपूर्ण राज्यात वाढणार आहे. तर मित्रांनो, ही होती उद्याची पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या गावाचा, तालुक्याचा अंदाज जाणून घ्यायचा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करा. धन्यवाद.